करतो. नमस्कार. आमचं आराध्य दैवत गणपती गजानन आणि या गावची देवता यांच्या चरणी नतमस्तक होतोय. आणि दुसरी गोष्ट खरं सांगायचं म्हणजे आम्हा सर्व कलाकारांचं खरं दैवत कोण तर तुम्ही रसिक मायबाप. तुम्हा रसिकांचा आशीर्वाद जर आम्हा कलाकारांच्या मागे आहे तर तो कलावंत कधीच मागे राहू शकत नाहीये. आणि तो आशीर्वाद मिळणं हे खरं आहे, कारण कलाकार एकटा कधी घडत नसतो. दुसरी गोष्ट, आमचे सत्कार किंवा मला पुरस्कारही जर मिळाले तर मी याचं श्रेय खरं कुणाला देत असेल तर तुम्हाला रसिक माईबापांना. आणि दुसरी गोष्ट, आमची संगीत साथ असू दे किंवा आमचे सहकलाकार जे असतात, तर एकटा कलाकार कधी मोठा होऊ शकत नाही. त्याला सर्व कलाकारांची जोड असते, त्याबरोबर ती जोड मिळते. आणि आता सर्वजण नाट्यप्रयोग पाहण्यासाठी जमला, इथं जो सत्कार झाला त्या सत्कारात आणखी एक मी माझं भाग्य समजतोय, कारण अनेक ठिकाणी सत्कार झाले पण असा योगायोग कधी आला नव्हता. कारण प्रत्येक माणूस जन्माला येतो त्यावेळी त्याचा गुरु आईबाप असतो, पण आईबाप जरी गुरु असला तरी सद्गुरू त्याला मिळत नाही तोपर्यंत कुणीही मोठा होऊ शकत नाही. आणि सद्गुरू म्हणजे कोण तर नक्कीच हे आहे. आणि अशांचं मार्गदर्शन ते बोलले त्यावरून कळलंय की असेच मार्गदर्शन ज्यांनी केलं, अनेक शिष्य ज्यांनी घडविले, अशा महान व्यक्तींच्या बरोबर माझा सत्कार झालाय, हे मी माझं भाग्य समजतो. आणि आता नाट्यप्रयोगासाठी सर्व उत्सुक आहात. माझ्यासह आम्हा सर्व कलाकारांना तुम्हाला रसिक मायबापांचा आशीर्वाद सदैव लाभो एवढे दोन शब्द बोलून मी माझे शब्द पुरे करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.